यशवंती हायकर्स आणि विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने तालुकास्तरीय आंतरशालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन. खोपोली येथील यशवंती हायकर्स आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने वतीने काल दिनांक दोन जानेवारी रोजी पंतपाठणकर मैदानावर तालुकास्तरीय आंतरशालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित खालापूर तालुकास्तरीय आंतरशालेय मैदानी स्पर्धांना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. खोपोली शहरातील सामाजिक, क्रीडा, धार्मिक, सांस्कृतिक व राजकीय अशा विविध क्षेत्रात सहभागी असणारे दानशूर व्यक्तिमत्व तथा उद्योजक यशवंत साबळे यांचे सुपुत्र तथा खोपोली नगरपरिषदेचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष विक्रम साबळे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करून या स्पर्धांचला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना विक्रम साबळे यांनी ग्रामीण भागातील खेळाडूंमध्ये ऑलिम्पिकपर्यंत पोहोचण्याची क्षमता असून त्यांना योग्य व्यासपीठ मिळवून देणे हाच या स्पर्धांचा उद्देश आहे. तालुका स्तरावर होत असलेले क्रीडा महोत्सव सर्व खेळाडूंसाठी एक पर्वणी आहे. विद्यार्थ्यांनी दर्जेदार खेळाचे प्रदर्शन करावे. अशा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून त्यांच्यात सांघिक भावना निर्माण होते असे प्रतिपादन केले. शंभर, दोनशे व चारशे मीटर धावणे, गोळा फेक, थाळी फेक, भाला फेक आणि लांब उडी अशा विविध स्पर्धांमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. या स्पर्धेत विद्यार्थिनींचा सहभाग लक्षणीय असून त्यांनी सर्वच क्रीडा प्रकारांत मुलांच्या बरोबरीने कौशल्य दाखवले आहे. तालुक्यातील अनेक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शेकडो विद्यार्थ्यांनी या क्रीडा कुंभात सहभाग घेतला आहे. सध्या या स्पर्धा प्राथमिक फेरीत असून मैदानावर खेळाडूंचा सराव आणि चुरस शिगेला पोहोचली आहे. यशस्वी खेळाडूंना लवकरच पदके व प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात येणार आहे. यशवंती हायकर्सचे स्वयंसेवक स्पर्धांचे चोख नियोजन करत असून क्रीडा शिक्षकांनी या उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी खोपोली नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीप शेंडे, नगरसेवक संदीप पाटील, राहुल गायकवाड, नगरसेविका सुवर्णा मोरे, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन शेख उपस्थित राहून स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.